Sandeep Patil आपल्या समोर एक समाजसेवक, एक समाजाच्या हितासाठी आपल्या सर्वांना कळकळीचे हात जोडून विनंती आहे. इथं जमलेले सर्व मायबाप, लहान मोठे, ज्येष्ठ श्रेष्ठ, त्याचप्रमाणे आपले कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे स्वच्छता दूत, ज्या सर्वांनी या शहरासाठी जीव पणाला लावलेला आहे, ते आपापल्या परीने कार्य आणि काम करत आहेत. परंतु आपले देखील कर्तव्य आहे की मी माझं कर्तव्य कुठे कमी करत आहोत. आपण सर्वजण कचरा घरातला काढतात आणि आपण बाहेर टाकतात. आता बाहेर टाकण्यासाठी आपल्या सर्वांना जागा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं आपल्या गल्लीमध्ये, आपल्या दारामध्ये, गल्लोगल्ली, घराघरामध्ये असेल, नॉनव्हेज व्हेज असेल, काहीही कचरा असतो तो आपण काढतो का? आपलं घर स्वच्छ राहावे. परंतु तो कचरा आपण कुठे टाकतो? आपल्या टाकायची जागा दिलेली आहे किंवा वेळ दिलेली, त्या वेळेला गाडी येत असते, आपण त्या गाडीत टाकतो. परंतु टाकताना आपण काय करतो? आपल्या घरामध्ये सुई असतील, नख असतील, किडे असतील, काहीतरी हड्डी असतील, काहीतरी काच फुटेल असतील, ते आपण एकदमच टाकून देतो. मग तो ओला असेल या सुका असो, परंतु मायबाप हो, जसं तुम्हाला वाटतं की तुम्ही जिवंत आहात, तुमच्या रक्तामध्ये रक्त आहे, तसं हे जे काम करतात हे स्वच्छता दूत, अहो ते पण जिवंत आहेत, ते पण माणूस आहेत. का त्यांना लेकर बाळकांना संसार नाही आहे? का त्यांना वाटत नाही की आमचाही तरी कुठेतरी आवाज ऐकावा? ओरडून सांगतात. प्रशासन आपापल्या परीने जनजागृती करत आहे. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, या तारखेला हा कचरा, तो तारखेला तो कचरा, असा वेळापत्रकनुसार प्रत्येक गाडी येत असते, अनाउन्समेंट केलं जातं आणि प्रत्येक एरियामध्ये त्यांचे पेपर देखील लावलेले आहेत. परंतु आपल्याला दिसतच नाही. आपल्या हातामध्ये फक्त मोबाईलच दिसतो. इकडची बातमी तिकडची, तिकडची बातमी इकडे, आणि नंतर म्हणतो बाई ग, हे आमचं कोणी ऐकत नाही, आम्ही त्या माणसावर कचरा टाकला, त्यांना कोणीच काय केलं, त्यांना फाईन कोणी लावत नाही आणि आम्हीच सापडलो का? हो, कारण की प्रत्येकाला डोळे असतात, पण प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जर कोणी टाकत असेल तर अधिकाऱ्याची गरज काय, नगरपालिकाची गरज काय, महानगरपालिकाची गरज काय? आपण स्वतः त्या ठिकाणी स्वतंत्र आहे, आपलं स्वतःच कर्तव्य. हे बाबा, हे काका, हे भाऊ, जरा थांबा, नका टाकू. गाडी आपल्याकडे येते की नाही, टॅक्स आपण भरतो की नाही, मग आपलं कर्तव्य आपण का तरी काय कसं करतो? बाबा थांब, जरा थांब, 10 मिनिटं, 5 मिनिटं, हा कचरा इथं टाकू नको. हे टाकल्यानंतर इथं दुर्गंधी होणार आहे, हे टाकल्यानंतर इथं उंदीर येईल, घूस येईल किंवा तरी त्यांना खायला साप येईल आणि तोच सापाचा जागा नसेल तर आपल्या घरामध्ये घुसेल आणि साप चावल्यानंतर मग आपल्याला बरेच परिणाम होतात.
मग कोण कुठे गेलं? आपली छोटीशी चूक आपलं स्वतःचं आयुष्य बर्बाद करू शकतो. मला सांगा, आपल्या सर्वांना सांगतो मी गर्वानं, अभिमानानं आणि रिक्वेस्ट, विनंती करून, आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देतो, चांगलं घर पाहतो, चांगला परिसर पाहतो, चांगलं आपण मंदिर पाहतो, सर्व चांगलं पाहतो, मग कचरा टाकताना चांगली विचार का नाही करत की गाडी येईल, मी गाडीच्या हातात टाकेल, गाडीमध्ये देईल की दादा, इथं माझा कचरा आहे, याच्यामध्ये इंजेक्शन आहे, कुणा कुणाला काहीतरी वेगवेगळे आजार असतात. अहो, ते माणसं हात टाकतात मायबाप हो, का त्यांना आजार होत नाही का? ते माणसं नाहीये का? हे आमचा समाज म्हणून कर्तव्य नाही का? आपण कचरा टाकतो, कचरा सोबत काय काय टाकत नाही, पण आपण आपल्या घरामध्ये हात घालत नाही, आपल्याला ते किळसवाणी वाटतो. हम सबको अपने घर में अपने खुद को घिन आती है वो कचरा को देख के, पर वही कचरा को ये आदमी लोग उठाते हैं, सफाई कामगार, कामगार बोलते हैं उनको, स्वच्छता दूत बोलते हैं, जो अपनी खुद के बीवी बच्चों का विचार ना करते हुए समाज का और अपना ड्यूटी इतने निभाते हैं, तो हम क्या कर रहे हैं? अगर हम अपना बच्चों का अच्छा पढ़ाना चाहते हैं, परंतु अगर हमने कचरा अगर रास्ते में, सड़क में डाल दिया है और ठीक से वहां से उसकी दुर्गंधी कुछ देर के बाद ये फैलती है, तो उससे आरोग्य किसका खराब होगा? हमारा बच्चों का. तो पढ़ाई किस काम की है? एक तरफ हम सोचते हैं कि हमें बच्चों को अच्छा बड़ा ऑफिसर बनाना है, पर उसी बच्चे के घर के आसपास में वहीं पे हम लोग कचरा डालते हैं और वह कचरा से दुर्गंधी फैलती है और वहां से हम लोग बीमार पड़ जाते हैं. जब बीमार हो जाते हैं तो डॉक्टर पास ढेर सारा हम लोग खर्चा करते हैं. तो यहाँ खर्चा करना ही नहीं, आपको अपने समय के हिसाब से, आप घर में हो या और कोई है, तो हर किसी को ड्यूटी देना है भाई, जब भी गाड़ी आएगी तो गाड़ी में डालना है, जहाँ पे डालने का वक्त है वही डाले. अगर आपके सामने कोई डाल रहा है तो आप उसको रोको, ये आपका कर्तव्य है. अगर ना माने तो उसका फोटो निकालो और कल्याण KDMC ऑफिस में आप साहब को, अधिकारी लोगों को दे दीजिए, वो बराबर कार्रवाई करेंगे. क्योंकि हम लोगों ने यहाँ से, इस हिंदुस्तान से हमने अंग्रेजों को हटा दिया, पर आज भी हम लोगों को गुलाम की आदत हो गई. विचार हमने अपने आप को कमजोर करके रखे. जब तक हम कोई हुकुमशाही ना करें, जब तक हमारे ऊपर कोई कार्रवाई न करे, तब तक हमें डिसिप्लिन और शिस्त शुरुआत नहीं होती है. और एक तरफ बोलते हैं इतना बड़ा फाइन है, तो गलती ना करो ना भाई. तो शिस्त आम्ही स्वतःला लावायची आहे की माझं कर्तव्य आहे, मी चुकी करणार नाही. माझ्या वेळेवरती गाडी आली, सिटी वाजते, हॉर्न वाजतात, म्युझिक वाजते, विविध प्रकारचे नाना तऱ्हाचं त्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आपापल्या परीनं विचार करतात. ते अधिकारी, पदाधिकारी, हे कामगार लोक काही ना काही आपल्यासाठी करतात, पण आपण काय करतो या जगासाठी, या समाजासाठी? आपलं काही आहे की नाही?
फक्त आपण त्यांना सांगायचं, त्यांनी तिथे कचरा टाकली, आज गाडी आली नाही, हे आला नाही, ते आला नाही. आपण कंप्लेंट करण्याच्या पलीकडे आपण काहीतरी करू शकतो की नाही? ते सेवा म्हणजे आपल्या काही बॉर्डर जायची नाहीये. आपल्या त्या ठिकाणी दगडाची देवाची पूजा करण्यापेक्षा आपण जिवंत माणसाला नमस्कार करा, एकमेकाशी संवाद साधा. हे बाबा, ताई, इथं कचरा टाकू नको, थांब जरा, गाडी येणार आहे, मग टाक ना. ही सुद्धा सेवा आहे, कारण की ते देखील त्यांनी जिवंत आहे, म्हणजे तो मनुष्य देव आहे. आपल्या सर्वांना पुन्हा विनंती आहे की नियम पेपरवरती खूप आहेत, या नियम कृती याच्यामध्ये अटी आहेत, आपल्याला काय कर्तव्य, काय काम करायचंय. पण हे एवढं वाचण्यापेक्षा माझं म्हणणं आहे, आपल्या सर्वांना आपल्या दारावरती गाडी येते ना, त्या गाडीत टाका ना. कारण की तो भाऊ, तो माणूस, हे साहेब, हे देखील संसारी आहे, ते देखील जिवंत आहेत, त्यांना देखील लेकरं बाळ. जर त्या कचऱ्यातून त्यांना आधार झाला, काय कामाची ते नोकरी, काय कामाचं ते डिग्री हो. ते सेवा करण्यासाठी आपल्या त्या ठिकाणी बॉर्डर जायचं नाही, आपल्या त्या ठिकाणी पुण्य करण्यासाठी आपल्या काशीधाम जायची गरज नाहीये. काशीधाम हे आपल्या